हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई, मला माझा अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई.
हो, मी
कुठून बोलताय?
पुणे पिंपरी वरून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय?
पिंपरी पिंपरी. हो, शैला ननवरे.
अच्छा अच्छा, बोला ताई.
हो, माझे ना 2 वस्तू हरवल्या होत्या गेल्या वर्षी. तर मी केंजळे दादांना मॅसेज करून सेवा घेतली होती.
हं.
तर त्यांनी
अच्छा, काय काय सेवा दिली होती?
मला घोराष्टक स्तोत्र आणि कालभैरवाष्टक आणि याच्या भैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची अशी सेवा दिली होती.
अच्छा अच्छा, हां हां, मग?
हो. तर मला 15 दिवसात माझ्या वस्तू सापडल्या मग नंतर.
ओ.
हो ताई, मला खूप आनंद झाला आणि मला असं झालं, त्या वस्तू घरातच होत्या पाकिटामध्ये ठेवलेल्या आणि ते मी 3-4 महिने खूप शोधत होते ताई, खूप शोधत होते.
अ, बघा.
मला वेड लागायचं बाकी राहिलं होतं, एवढ्या शोधल्या.
अरे
आणि एक दिवस काय झालं, मी तुमचाच प्रदीप दादांच्या मठात जायसाठी एक व्हिडिओ बघितला. म्हटलं आता दादांकडे जायचं आणि सेवा घ्यायची.
हं.
तेव्हा मला केंजळे दादांचं एवढं माहिती नव्हतं.
हां, हां. अच्छा अच्छा.
मग हो, मग म्हटलं की आता प्रदीप दादांच्या मठात जायचं नाशिकला, मी तयारी केली. तर तिथे राहण्यासाठी आधार कार्ड लागतं, म्हणून मी आधार कार्ड शोधायला गेले तर मला माझ्या सगळ्या वस्तू सापडल्या.
हां. बापरे!
मग मी दादांच्या मठात गेले. आम्ही 3 दिवस राहिलो दादांच्या मठात, खूप छान वाटलं. दादांनी पण मग माझे दुसरेसाठी कारणासाठी मी सेवा घेतली, प्रॉब्लेम होते घरात, दादांनी खूप सेवा दिली. मग मला खूप छान वाटलं ताई. आणि मग स्वामी सेवेतच आले मी तेव्हापासून.
काय प्रॉब्लेम होतो ताई?
ताई, मला माझ्या मुलीचा प्रॉब्लेम होता. माझ्या मुलीचं ना 2 वर्षापूर्वी लग्न झालं आणि तिला 15 दिवसातच तिच्या मिस्टरांनी सांगितलं की घटस्फोट पाहिजे म्हणून.
अच्छा. अरे अरे.
हो ताई, खूप प्रॉब्लेम झाला मला. मग अजून तर काही हे नाही झालं, आमचं चालू आहे कोर्टात वगैरे.
हं.
पण मग मी आता ना माझी खूप इच्छा आहे आता केंजळे दादांकडे जायचं, आणि कारण ती ताई तेवढी ती सेवा करत नाही, तिच्या पण थोडा मनावर परिणाम झालाय ना मुलीच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो
होईलच ना ताई.
हो, मग ती सेवा करत नाहीये, तर मग आता परत एकदा म्हटलं दादाकडे जाऊ, केंजळे दादांकडे. माझ्यापासून खूप जवळ आहे, पण ताई योगच येईना मला दादांना भेटायचा. एक दिवस मी खूप शोधलं, खूप शोधलं, पण ते मठच सापडलं नाही मला.
भोसरीला आहे ना ताई, भोसरी.
हो, भोसरीला आहे. मला मुलगा बोलला मी आता नंतर घेऊन. आणि कधी कधी काय होतं, आपले योग नसल्यावर नंतर आपले स्वामीपर्यंत आपण पोहोचू शकत पण नाही ताई.
खरं खरं.
मला
मग काय अनुभव आला, अनुभव काय आला ताई?
तर अनुभव असा आला ताई मला, हे जे माझ्या वस्तू ज्या हरवल्या होत्या ना ताई,
हां.
तर त्या खूप शोधल्या मी, पण सापडतच नव्हत्या, सापडतच नव्हत्या. मग शेवटी मी आता माझा मुलगा म्हटला आता विसरून जा. 2 तोळ्याचं सोनं होतं ताई ते.
बापरे!
हो ताई, आणि खूप कष्टाने खूप मेहनतीने बनवलेलं होतं मी ते सोनं. आणि मला असं घरात मी कामावर, मी स्वयंपाकाचं काम करते, तर घरात आलं ना मला असं वेड्यासारखंच व्हायचं ताई.
हो.
त्या वस्तू दिसायच्या मला सारख्या. मग असं वाटायचं की कचऱ्यात गेल्या की कुठं गेल्या का कोणी चोरांनी नेल्या. घर पण कधी कधी उघडं असतं ना.
हो.
हो, तर असं व्हायचं मला. मग शेवटी हो ताई, त्या दादांनी, केंद्रे दादांनी सेवा दिली.
आणि त्या मिळाल्या ना?
मी फक्त एक मॅसेज टाकला की दादांचा लगेच ताई तिकडनं फोन आला मला की हो ताई, खूप मला एवढा ज्या दिवशी मला दादांचा फोन आला ना, मी त्या दिवशीच कळून चुकले की मला त्या वस्तू भेटणार म्हणून.
हां.
दादा बोलले ते भेटणार.
<chuckles> अरे वाह!
हो ताई, मला एवढा आनंद झाला. मी म्हटलं त्या भेटू नाही तर नाही भेटू, दादा माझ्याशी बोलले ना, त्या वस्तू मला भेटल्या म्हटलं.
<chuckles>
आणि हो, आणि मी दादांना सोडून मी प्रदीप दादांच्या मठात निघाले.
अरे वाह!
आणि ताई खरंच मला ना केंजळे दादापर्यंत जायचा योगच येईना मला, जवळ असून.
हां.
आणि प्रदीप दादांचा मठ एवढा लांब आहे ताई, तरी मी तिथं 2-3 वेळा जाऊन आले त्या मठात ताई.
अरे बापरे!
हो, मी सारखे मुलं मला घेऊन जातात आणि ह्या दादांचं मठ एवढ्या जवळ आहे, मी पिंपरीत राहते, पण तरी मला तिथं जायचा योगच येईना ताई. काय माहिती काय होतं.
बघा.
<laughs> तर मला
पण वस्तू मिळाल्या ही मोठी गोष्ट झाली ताई.
हो ताई, माझ्यासाठी ही खूप आजच्या घडीला माझ्यासाठी खूप खूप मोठी.
मग खरंच आहे.
आणि मी तुमचे सारखे अनुभव ऐकते, म्हटलं आपला छोटासा अनुभव आज ताईपर्यंत.
नाही, नाही. आता अनुभव शेअर केला ना ताई, तुम्हाला किती अनुभव येतील बघा.
हो ताई, तुमच्याकडनं मला हीच ऐकायचं होतं. म्हटलं आपला छोटासा नाही, आपल्यासाठी हा खूप मोठा अनुभव आहे.
खरंच.
कारण 2 तोळे सोनं ताई माझ्या गरिबीच्या परिस्थितीने खूप मोठं आहे माझ्यासाठी ते.
ताई प्रत्येकासाठीच मोठी आहे ती गोष्ट.
म्हटलं ताईंना, म्हणलं आज ताईंना हा माझा अनुभव खरं तर उशीर झाला, म्हटलं शेअर करायचं म्हणजे करायचाच, कारण
आता ना ताई तुम्हाला खूप छान अनुभव येईल बघा दुसरा पण.
हो, कारण कोणाकोणाचं ना हरवतं ताई आणि ते सापडत नाही. मी अनुभवलंय ताई काय होतं एखादी वस्तू हरवल्याच्या नंतर सोनं म्हणा ताई, कारण त्यापासून लोक सेवेत पण येतील, सेवेकरी घडतील.
खरंय, खरंय.
आपल्याला अजून काय पाहिजे?
अगदी, अगदी. खरंय, खरंय ताई. मी शेअर करते हां ताई.
हो, अजून हो हो हो, ठीक. श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक आहे.